vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणी रोज नवनवी माहिती समोर येत आहे. आता ह्या प्रकरणाच्या तपासात आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालातून ही माहिती समोर आली आहे. याबद्दल पोलिसांनी न्यायालयात नेमकं काय सांगितलंय याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. vaishnavi hagawane हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा यांना 17 मे रोजी अटक करण्यात आली होती. सोमवारी त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी 28 मे पर्यंत त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. तसंच सासरा राजेंद्र आणि दीर सुशील यांना 23 मे रोजी अटक करण्यात आली आहे. वैष्णवीला ज्या पाईपनं मारहाण केली होती, पोलिसांनी तो पाईपही आता जप्त केला आहे. त्याचबरोबर एक दुचाकी, हुंड्यात मिळालेली महागडी मोटार, चांदीची भांडी, 2 पिस्तूल जप्त करण्यात आली आहेत. 5 आरोपींची बँक खातीही गोठवण्यात आली आहेत, अशी माहिती तपास अधिकारी बावधन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल विभूते यांनी न्यायालयात दिली. आरोपींनी हुंड्यामध्ये मिळालेले 51 तोळे सोन्याचे दागिने तारण ठेवण्यामागचं कारण काय, या प्रकरणाचा सखोल तपास करायचा असल्यानं पोलीस कोठडी देण्याची विनंती सरकारी वकील नितीन अडागळे यांनी युक्तिवादात केली. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालाची माहिती देखील यावेळेस न्यायालयात देण्यात आली. वैष्णवीच्या अंगावर एकूण 30 जखमा आढळल्या आहेत. त्यापैकी 29 जखमा या शवविच्छेदनापूर्वीच्या आहेत. धक्कादायक म्हणजे 15 जखमा या मृत्यूपूर्वी 24 तासांच्या आतील आहेत. एक जखम मृत्यूच्या 4 ते 6 दिवस आधी झाली आहे, तर 11 जखमा या मृत्यूपूर्वी 5 ते 6 दिवसांपूर्वीच्या आहेत. 2 जखमा या 3 ते 6 दिवसांपूर्वीच्या आहेत, असं शवविच्छेदन अहवालात नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान वैष्णवीच्या आत्महत्येनंतर पसार झालेला तिचा सासरा राजेंद्र आणि दीर सुशील हगवणे यांना आश्रय दिल्याप्रकरणी कर्नाटकमधील काँग्रेसचे आमदार वीरकुमार पाटील यांचे पुत्र प्रीतम वीरकुमार पाटील याच्यासह मोहन उर्फ बंडू उत्तम भेगडे, बंडू लक्ष्मण फाटक, अमोल विजय जाधव आणि राहुल दशरथ जाधव यांना अटक करण्यात आल्याचं पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितलं.